नमस्कार मंडळी, पितृपक्ष सुरू होत आहे. या पितृपक्षामध्ये आपण आपल्या पितरांसाठी कोणती सेवा केली पाहिजे, पितरांना आपण पितृपक्षामध्ये कोणता नैवेद्य दाखवला पाहिजे, पितृपक्षामध्ये आपण काय काय करावयाचं आहे, स्वयंपाक करण्यासाठी कोणते नियम आहेत, स्वयंपाक कोणी केला पाहिजे. त्याचप्रमाणे या पितृपक्षामध्ये आपल्या घरामध्ये जर कोणी नुकतंच वारलेलं असेल तर आपण पितृपक्षात हे पित्र घातले पाहिजे की नाही, या सर्वांबाबत हा सविस्तर व्हिडिओ होणार आहे. तर व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशाच प्रकारच्या आध्यात्मिक पोस्ट मी शेअर करत असते. तर चला बघूया पितृपक्षामध्ये आपल्याला काय काय करायचं आहे. तर प्रथमतः या पितृपक्षामध्ये हा जो पंधरवाडा आहे अतिशय महत्त्वाचा आहे. आपल्याला माहीत आहे की प्रत्येकाला पितृदोष हा असतोच. आपल्या घरामध्ये कोणी अपघाती गेलं असेल, जळून वारलं असेल, त्याचप्रमाणे पाण्यात बुडून त्याचा मृत्यू झाला असेल, विजेचा शॉक लागून आपल्या एखाद्या घरामध्ये मृत्यू झाला असेल किंवा घर सोडून एखादी व्यक्ती गेला असेल, तिचं श्राद्ध झालं असेल, झालं नसेल, तर अशा खूप काही घटना प्रत्येक घरामध्ये काही थोड्याफार प्रमाणात होतच असतात. तो दोष आपल्याला लागत असतो आणि पितरांच्या या दोषामुळे आपल्या घरामध्ये खूप अडचणी यायला लागतात, आर्थिक अडचणी येतात. त्याचप्रमाणे कधीकधी घरामध्ये मोठी मुलं असतात, त्यांचा विवाह जुळण्यास विवाह लवकर जुळत नाही, घरामध्ये मुले चिडचिड करतात, घरामध्ये सतत कटकटी भांडणे होत असतात, आजारपण चालू असते. या सगळ्या गोष्टीमधून आपल्याला जर मुक्तता करावयाची असेल तर आपण या पंधरवाड्यामध्ये पितृपक्षाच्या पंधरवाड्यात आपण पितरांसाठी विशेष अशी सेवा केली पाहिजे. तर ती सेवामध्ये आपण पितरांसाठी दानधर्म या काळामध्ये केले पाहिजे. त्याचप्रमाणे आपले पितर ज्या तिथीला गेले असतील त्या तिथीला त्यांना आपण जेवू घातले पाहिजे. त्याचप्रमाणे दररोज आपण पूजा करण्या अगोदर देवाची आपण पूजा करतो त्याच्या अगोदर दक्षिणेकडे तोंड करून आपण पितृसूक्त हे पठण केले पाहिजे आपल्या पितरांसाठी. त्याचप्रमाणे आपण इतर वेळेस देखील पितरांची सेवा करत असतो, म्हणजे त्यामध्ये अमावस्येला पितरांची सेवा जास्त लागू पडते. अमावस्येला आपण हिरण्यदानसारखे दान करत असतो, पितृ सूक्त वाचत असतो, वेगवेगळ्या प्रकारचे दान आपण पितरांसाठी करत असतो. पितरांसाठी विशेष म्हणजे नारायण नागबली हा विधी देखील सांगितलेला आहे. काही लोक दर 5 वर्षातून देखील हा विधी करत असतात. हा विधी केल्यानंतर आपल्याला चांगली फळं बघायला मिळत असतात. खूप चांगलं आपल्या घरामध्ये सगळे कामं व्यवस्थित व्हायला लागतात. आपल्या आर्थिक अडचण असेल तर ती मिटायला मदत होत असते. अशा प्रकारे पितरांची सेवा ही देवाच्या सेवेपेक्षा जास्त श्रेष्ठ सांगितलेली आहे. देवांच्या अगोदर आपल्याला पितरांचे आशीर्वाद हवे असतात, त्यामुळे आपण पितरांसाठी ह्या सेवा केल्या पाहिजे. तर आता बघूया की आपण पितृपक्षामध्ये का ह्या सेवा आपण करायलाच पाहिजे. त्याचबरोबर आपल्या ज्या तिथी असतात त्या तिथीमध्ये आपण कोणतं जेवण वगैरे पितरांना दिलं पाहिजे, ते कसं दिलं पाहिजे, नैवेद्य कसा दाखवलं पाहिजे, याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर बघा, नैवेद्य करताना काही भागात आपला जे पूर्वीपासून चालत आलेले आहे तशा आपण नैवेद्य केला पाहिजे पितरांसाठी. आमच्याकडे आम्ही खीर महत्त्वाची असते, उडदाची वडे, त्याचप्रमाणे बेसनाच्या ज्या वड्या असतात आपण त्याला वड्या रशी म्हणतो, त्या वड्या रशी देखील केल्या जातात, आळूच्या वड्या, सगळ्या प्रकारच्या भाज्या, त्याचप्रमाणे खीर, अशा प्रकारे हा नैवेद्य आपण करत असतो. तर हा सगळा नैवेद्य आपल्याला करावयाचा आहे. या नैवेद्यामध्ये नैवेद्य करताना घरातल्या सुवासिनीने हा नैवेद्य करायचा आहे. नैवेद्य करताना आपण कुणाची निंदा नालस्ती करणार नाही किंवा उगाचच कुणाला टोमणे टोटके देऊन आपण या गोष्टी करणार नाही, याचा विचार आपण करूनच आपण व्यवस्थित शुद्ध असे अंतःकरणाने श्रद्धेने आपल्याला हे श्राद्धकर्मच आहे, ते श्रद्धेनेच केलं पाहिजे. श्रद्धेने केलं तर आपल्याला त्याचं फळ मिळणार आहे. त्यामुळे हे नैवेद्य करताना याची आपण काळजी घेतली पाहिजे. आपण आपले नैवेद्य करताना त्या अन्नामध्ये केस जाणार नाही याची देखील काळजी घेतली पाहिजे, कारण की ते अन्न बाधित समजले जाते. त्यामुळे केसवरती बांधूनच आपण नैवेद्य केला पाहिजे. आपल्या भावकीतील जे कोणी असेल त्यांच्याबरोबर आपण नैवेद्य करायला काही हरकत नाही. आपण या काळामध्ये लोकांना जेवण वगैरे पण देत असतो, तेही करायला काही हरकत नाही. पण जर आपण पितरांच्या स्मृतिप्रित्यर्थ एखाद्याला जर जेवू घालणार असो, पितर करू आपण त्याला म्हणतो, त्याला जेवू घालणार असेल तर अगोदर त्याला जेवू आपण घातलं पाहिजे आणि नंतरच बाकीच्यांनी जेवण केलं पाहिजे. ताट करताना पितरांचं कसं करायचं आहे की पूर्ण आपण जे नेहमीचं देवाचं ताट करतो त्याच्या उलटच त्या आपल्याला ताट करायचं आहे. केळीच्या पानावर जर आपण हे ताट वाढलं तर अतिशय चांगलं राहील. अगोदर आपण वरण भात घेताना त्याच्यावर अगोदर भात घेतो, नंतर वरण टाकतो, तूप टाकतो, तर तसं न करता आपण पितरांसाठी उलटं करायचं आहे. कारण की पूर्ण उलटं आपण देवांना जसं करतो त्याच्या पूर्ण उलट पद्धतीने आपण पितरांसाठीही ताट करायचं आहे. आपण जसं ताट करताना अगोदर तूप त्या केळीच्या पानाला तूप लावून नंतर त्याच्यावर भात टाकून नंतर त्याच्यावर डाळ टाकली पाहिजे, अशा प्रकारे. आणि आपण ज्या भाज्या वगैरे वाढल्या आहे त्या एकदम व्यवस्थित न वाढता अवबडधोबड ते ताट वाढायचं आहे, कारण ते पितरांना खाण्यासाठी योग्य असं असतं. त्यामुळे ओबडधोबडच तो ताट वाढून आपल्याला घ्यायचा आहे. नैवेद्य दाखवताना आपण काय काळजी घ्यायची आहे, आपण इतर वेळेस नैवेद्य दाखवताना देवापुढे नैवेद्य दाखवायचा असेल तर चौकोनी मंडल करत असतो, तर पितरांना दाखवताना आपल्याला गोल मंडल करायचं आहे. आणि ताटावरून पाणी फिरवताना आपण जसं देवांना क्लॉकवाईज फिरवतो, मात्र पितरांना फिरवताना ते अँटी क्लॉकवाईज आपल्याला ताटाचं पाणी फिरवायचं आहे.
अशा प्रकारे नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. चौकोनाऐवजी गोल करून अँटी क्लॉकवाईज पाणी फिरून मग आपल्याला पितरांना नैवेद्य दाखवायचा आहे. पितरांना केलेला नैवेद्य आपण देवाला दाखवायचा नाही आहे. या दिवशी आपल्याला देवाला नैवेद्य अजिबात दाखवायचा नाही, कारण तो पितरांचा नैवेद्य असतो, तो देवांना चालत नसतो. त्यामुळे त्या दिवशी पितरांचाच मान असतो, म्हणून आपण या दिवशी पितरांसाठीच नैवेद्य करायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला आपण आपल्या शेजारी गाई वगैरे असेल तर गाईसाठी देखील एक ताट आपण काढू शकतो. या दिवशी आपल्याला कावळ्याला देखील घास द्यायचा आहे. कावळ्याला आपण ज्याप्रमाणे नेहमी पोळी वगैरे देतो, पोळी भाजी, तर पूर्ण आपण ज्या ताटात आपण जे नैवेद्याला ज्या भाज्या काही भाज्या वगैरे असतील तर संपूर्ण ठेवून आपण कावळ्याला हा नैवेद्य देऊ शकतो. कावळ्याने जरी नाही खाल्ला तरी इतर पक्ष्यांनी खाल्ला तरी चालेल, पण आपण मनातून कावळ्यालाच देतो आहो असं स्मरण करून आपल्याला तो नैवेद्य द्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला पितरांसाठी या सगळ्या सेवा वगैरे करून असा नैवेद्य वगैरे दाखवून घ्यायचा आहे. आता जर एखाद्याच्या घरामध्ये जर अडचण आली ह्या वर्षी, म्हणजे या पितृपक्षामध्ये एखादं व्यक्ती आपल्या घरातून गेला असेल, मृत्यू झाला असेल, वर्ष झालं नसेल, तर आपण अशा वेळेस काय करायचं, आपण आपले पित्र घालायचे आहेत का, तर याचं उत्तर अगदी नाही आहे. तर मग आपण याच्याऐवजी काय घालायचं, तर याच्याऐवजी आपल्याला भरणी श्राद्ध घालायचं आहे. आपण ब्राह्मणाला विचारून भरणी श्राद्ध घालू शकतो. अशा प्रकारे जर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.